नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे या नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर पहा, नवीन वर्षामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की नवीन वर्ष हे नवीन ऊर्जा तसेच नवीन आशा आणि नवीन आनंद घेऊन येईल असं सर्वांना वाटतं. यासाठी अनेक लोक नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन पूजा करतात, तसेच काही लोक घरीसुद्धा पूजा करतात. जर आपण नवीन वर्षाची सुरुवात विशेष काही उपाय जर करून जर केली तर नक्कीच आपलं नवीन वर्ष हे सुखा समाधानाचं आणि ऐश्वर्याचं जाईल. त्याचबरोबर आपल्याला आर्थिक संकटापासून सुटका हवी असेल, वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला घरी घेऊन यायच्या आहे, जेणेकरून आपलं नवीन वर्ष हे चांगलं जाईल, आनंदाचं जाईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यासाठी आपल्याला या वस्तू घरी घेऊन यायच्या आहे. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला घरी घेऊन यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी somvar आलेला आहेत. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस या वर्षाच्या पहिल्या दिवशी आलेला आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. somvar हा भगवान शंकरांना समर्पित केला जातो आणि भगवान शंकर म्हणजे भोलेनाथ हे अतिशय भोळे देवता आहेत. ते आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात असे हे देवता आहेत आणि यांना समर्पित असणारा दिवस जो आहे तो तर या नवीन वर्षातील पहिला दिवस आहे. तर आपल्याला या दिवशी आवर्जून शक्य झालं तर भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये नक्कीच जाऊन दर्शन करा आणि त्यांना एक बेलपत्र हे आवर्जून अर्पण करा. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे या वस्तू आपण घरी जर आणल्या तर आपल्या जीवनातील नकारात्मकता जी आहे ती दूर होईल आणि संपूर्ण वर्ष हे सकारात्मक ऊर्जेचा अनुकूल देईल. तर पहा, आपल्याला पहिली वस्तू जी आहे ती घरी आणायची आहे म्हणजे डमरू. जो भगवान शंकरांच्या हातामध्ये तुम्ही प्रतिमा किंवा फोटो बघितला असेल तर त्यांच्या हातामध्ये तुम्हाला डमरू दिसेल. तर आपल्याला एक छोटासा डमरू जो आहे तो आपल्या घरामध्ये आणायचा आहे. जर तुम्हाला घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला डमरू हा नक्कीच घरी आणायचा आहे.
यानंतर विधीनुसार भगवान शिव आणि माता पर पार्वतीची पूजा करायची आहे आणि पूजेनंतर घरातल्या सर्व भागात डमरू आपल्याला वाजवत फिरवायचा आहे. आपल्या जेवढ्या रूमा असतील सगळ्या रूमांमध्ये आपला डमरू असा वाजवायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्यानंतर हा डमरू तुमच्या स्वयंपाकघरात ठेवा आणि दर सोमवारी संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात तो वाजवा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रभावित राहील. यानंतर दुसरी वस्तू तुम्हाला आणायची आहे ती म्हणजे पादर शिवलिंग. जर तुम्हाला भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पादर शिवलिंग अवश्य घरी आणा आणि पादर शिवलिंगाची यथासांग पूजा करा. यानंतर घरामध्ये पादर शिवलिंगाची स्थापना केल्याने जीवनातील सर्व दुःख नष्ट होतात असं धार्मिक मान्यतेनुसार सांगितलं जातं. पादर शिवलिंग हा सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतो. यानंतर तिसरी वस्तू आपल्याला आणायची आहे ते म्हणजे त्रिशूळ. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात त्रिशूळ अवश्य आणा. तुम्ही बऱ्याच घरांमध्ये बघितलं असेल, देवघरामध्ये त्रिशूळ हा ठेवलेला असतो. त्रिशूळ घरामध्ये ठेवल्यामुळे अनेक फायदे आपल्याला होत असतात. तर पहा, या दिवशी आपण भगवान शिव आणि त्यांच्या शस्त्रांची पूजा विधिवत आपल्याला करायची आहे. असे मानले जाते की घरामध्ये त्रिशूळ ठेवल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते, तसेच घरात सकारात्मक शक्तीचा सुद्धा संचार होतो. त्रिशूळ हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. जे लोक अनेक दिवसापासून आरोग्याच्या समस्यांचा सामना करत असतील तर त्यांनी आपल्या घरी त्रिशूळ हा आवर्जून आणा. हा त्रिशूळ घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते. यानंतर पुढची वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे ती म्हणजे रुद्राक्षाची माळ. तर रुद्राक्षाची जी माळ आहे याची उत्पत्ती जी आहे ती भगवान शंकरांच्या अश्रूमधून झाली होती आणि रुद्राक्ष हे भगवान शिवाला अतिशय प्रिय आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी रुद्राक्षाची माळ आपल्या घरी आणायची आहे आणि प्रत्येक सोमवारी त्या माळ्याने ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे घरातील आर्थिक पैशांच्या अडचणी दूर होतात. तसेच आपल्याला वर्षाच्या पहिल्या दिवशी जर आपल्या घरामध्ये तुळशीचा रोप नसेल, तुळशीचं झाड नसेल तर हे आपल्याला आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. या दिवशी तुम्ही तुळशीचं रोप जे आहे ते आपल्या घरामध्ये लावू शकतात. तुळशीचं रोप हे घरामध्ये असल्यामुळे आपल्या कुटुंबावरती कोणते संकट येत नाही, कुटुंबावरचे संकट हे टळले जातात. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. यासाठी जर तुमच्या घरामध्ये जर तुळस सुकलेली असेल तर ती तुरंत काढून टाका आणि नवीन तुळशीचं रोप तुम्ही या दिवशी घरामध्ये लावू शकतात.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जे मोरपीस असतं बघा, तर ते मोरपीससुद्धा खरेदी करून आणायचे आहेत. मोरपीस हे श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहेत आणि मोरपीस जर आपण आपल्या घरामध्ये ठेवले तर घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम टिकून राहतो. यामुळे आपल्या घरावर कधीही पैशांच्या अडचणी या येत नाही. तर पहा, आपल्याला हे मोरपीस फक्त दोन किंवा तीनच खरेदी करून आणायचे आहेत आणि ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला पुढची वस्तू खरेदी करून आणायची आहे ते म्हणजे कासव. तर आपल्याला तांब्याच्या किंवा पितळेचं धातूचं जे कासव असतं ते आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. हे कासव जे आहे ते सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. कासव हे आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते. यामुळे आवर्जून तुम्ही या दिवशी कासवसुद्धा खरेदी करून आणू शकतात. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी एक पाणी असलेला नारळ आणायचा आहे. हे नारळ तुम्हाला लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर कधीही धनाची कमतरता भासणार नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहील. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी बघा गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या ज्या मूर्ती असतात दोन, त्यासुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकतात. या हत्तीच्या मूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे सुद्धा आपल्या घराची प्रगती होत असते. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या त्या वस्तूंपैकी तुम्ही एक वस्तू खरेदी केली तरी सुद्धा चालेल. सगळ्याच वस्तू खरेदी करायला हव्या अशा नाही. तुमच्या घरात ज्या वस्तू नसतील त्या खरेदी करून आणा किंवा तुम्हाला यापैकी जी शक्य होईल ती तुम्हाला आवर्जून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे उद्या खरेदी करून आणायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.